HT News India, सच के साथ।
युवा परिवर्तनची मागणी, रेतीच्या ओव्हरलोड व सुसाट गाड्यांवर तात्काळ कारवाई करा. वर्धा जिल्ह्यात रेती वाहतूक करणाऱ्या ओव्हरलोड आणि अतिवेगाने धावणाऱ्या टिप्पर ट्रकांमुळे नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झालाय. सायंकाळी व रात्रीच्या वेळी हे ट्रक मोठ्या वेगाने रस्त्यावर धावत असून अपघातांच्या घटना वाढत आहेत. सेवाग्राम पुलावरील मृत्यूची घटना अजूनही नागरिकांच्या स्मरणात ताजी आहे. युवा परिवर्तन संघटनेने जिल्हा प्रशासनाकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. अनेक वाहने ओव्हरलोड असूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिक करत आहेत. रेती घाटांवरील नियमांची चौकशी करून संबंधित विभागांनी त्वरित उपाययोजना कराव्यात, अशी मागणी करण्यात येत आहे. नागरिकांचे स्पष्ट म्हणणे, भ्रष्टाचार काहीही असो, पण वर्धेकरांच्या जीवाशी खेळ होऊ देऊ नका. रेतीच्या सुसाट गाड्यांवर तात्काळ नियंत्रण आणा. वर्ध्याहून तालुका प्रतिनिधी इर्शाद शहा.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.